संत बाबासाहेब आंबेडकर करांचा जय हो Haa, nah, kena gilis Haa? Eh? Dah payah, payah. Eh.

आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला हार हार अभिवादन करून आज आपले राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदारबाहे यांचा आज वाढदिवस होता काय कारणास्तव जा ते येऊ शकले नाहीत आणि तुम्हाला माहीतच आहे ज्या ठिकाणी अन्य अत्याचार होतो त्या ठिकाणी ते धावून जातात त्यामुळे त्यांनी सांगितलेलं होतं की मला काही जमणार नाही आणि माझा वाढदिवस बी करू नका किंवा कुठली बॅनरबाजी करू नका पण जिथे जिथे समाजावर अन्याय होईल त्या ठिकाणी तुम्ही जावा तसेच आमचे सर्व सहकार्या जिथे आलेले आहेत त्यांना बी मी शुभेच्छा देतो आणि जी पॅन्थरची डरकाळी आहे म्हणजे आपले दीपक बाई हे महाराष्ट्रात नव्हे तर आता पूर्ण भारतमध्ये जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे हा माणूस जात आहे तसेच सातारा जिल्ह्यामध्ये आज आमच्या सर्व मित्रांमुळे आमच्या सर्व भाव म्हणजे भाऊबंधूमुळे आज मला जी ताकद आहे ती ऊर्जा मिळत आहे शंभर टक्के मी बी चळवळीत एक चांगले योगदान करीन आणि लवकरच दीपकबाईंच्या नेतृत्वाखाली साताऱ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जशी संविधान रॅली झाली नाही अशी रॅली ह्या सातारा शहरामध्ये लवकरच आम्ही काढणार आहोत त्यामुळे सर्वांचे मी आभार मानतो आणि दीपकबाईंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि शत आयुष्य व्हा दीपकबाई कारण की तुमच्यासारखा नेता आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळाला आणि तुमच्या जशी तुम्ही काम करताय तशा पद्धतीने आम्ही हे साताऱ्यामध्ये काम करतो आहे एवढंच मी सांगेन जय भीम जय शिवराय जय सर आज ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्र रश्ट, राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध कार्यक्रम केले परंतु मला सर्वांना एकच सांगायचं आहे की आज आम्ही पॅन्थरच्या पॅन्थर संघटनेमार्फत सर्व पदाधिकाऱ्यांना बी सांगतो की आजपासून जे सातारा शहरामध्ये आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आहेत आपण जयंतीच्या वेळेसच आपण त्यांना अभिवादन करतो किंवा हार घालतो पुष्पहार घालतो परंतु ऑल इंडियापेंतर आजपासून दीपकबाईंच्या वाढदिवसानिमित्त पासून आजपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला रोज पुष्पहार करून त्यांचं अभिवादन करणार जय भीम